पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने प जो म्हात्रे विद्यालय नावडे येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या रोजगार मेळाव्यात तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला ब्लिंकिट गोदरेज आणि टाटा स्ट्रायू या नामांकित कंपन्याच्या माध्यमातून गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती शेकापचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार बाळाराम पाटील यांनी यावेळी दिली पुढील काळातही अशा प्रकारचे उपक्रम राबविले जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली या ठिकाणी आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं ह्या रोजगार मेळाव्याचं आयोजन आम्ही मंडळींनी केलेलं आहे ह्या रोजगार मेळाव्यामध्ये अतिशय मोठ्या संख्येनं आपण बघताय तरुण सहकारी उपस्थित झालेल्या आहेत आणि जे रोजगार देणारी मंडळी आहे तळोजा एम आय डी सीच्या पुढे उसटणे गावाजवळ ब्लिंकेट नावाची कंपनी आहे गोदरेज ग्रुप आहे टाटा स्टाईव आहे यांच्या माध्यमातून या रोजगार मेळाव्यामध्ये रोजगार दिला जाणार आहे लिंकेटच्या माध्यमातून दिले जाणारे रोजगार हे आठवीपासून आठवी ते दहावी बारावी ग्रॅज्युएट आणि आय टीमधल्या काही मंडळींनाही या ठिकाणी रोजगाराच्या संधी आहेत अठरा हजार रुपये स्टार्ट त्या ठिकाणी दिला जाणार आहे येण्या जाण्यासाठी बसची व्यवस्था आहे दुपारच्या भोजनाची व्यवस्था केली जाणार आहे त्याचबरोबर पी ए पी एस आय सीचंही सुविधा त्या ठिकाणी या तरुणांना मिळणार आहे आणि अगदी पासून ते टीम लीडर लीडरपर्यंत विविध श्रेणीमध्ये जशी जशी गुणवत्ता आहे किंवा जशी मेहनत करण्याची तयारी असेल त्या पद्धतीनं या तरुण सहकार्याना संधी मिळणार आहे आत्ताच्या एकंदरीत बेरोजगारीच्या या प्रचंड साठमारीमध्ये तरुणांना कुठेतरी आपल्या आयुष्याला आकार देण्याच्या दृष्टीनं संधी द्यावी या उद्देशानं आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे ब्लिंकिटच्या बरोबरच गोदरेज कंपनी देखील रायगड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी विशेषतः आय टी आय ट्रेड केलेल्या मुलांना त्या ठिकाणी नोकरी देऊ इच्छिते टाटास्क्राईवच्या माध्यमातून ट्रेनिंग आणि रोजगार हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला जातोय आणि या साऱ्यामध्ये साधारण चारशे ते पाचशे तरुण तरुणींना आजच्या या रोजगार मेळाव्यातून रोजगाराची संधी मिळेल अशी परिस्थिती आहे शेरभर झालेल्या या तरुणाईला कुठेतरी एका चांगल्या प्लॅटफॉर्मवरून त्यांच्या आयुष्याला न्याय देण्याच्या दृष्टीनं स्थिरता देण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आमचे सहकारी अतुल मात्रे यांनी सुरुवातीला पेणमध्ये आयोजित केला आणि त्याचनंतर आपण पदवेलमध्ये हा दुसरा मेळावा आयोजित करतोय पण माझ्या मनामध्ये मानस आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आगामी कालखंडामध्ये सातत्यानं हा उपक्रम आपल्याला चालू ठेवायचा आहे आणि ज्या संधी मग तळोजा एम आय डी सीत असतील किंवा रायगड जिल्ह्यातल्या अन्य क्षेत्रामध्ये असतील नव्या मुंबईच्या एम आय डी सीमध्ये असतील या साऱ्या ठिकाणाच्या एच आर मंडळींबरोबर त्या ठिकाणी कोऑर्डिनेशन करून तरुणांना त्या ठिकाणी चांगल्या पारदर्शकपणानं नोकरीची संधी मिळवून द्यावी हा या ठिकाणचा उद्देश आहे राजकारण हे राजकारणाच्या परीनं चालत असतं राजकारणाच्या ठिकाणी चालत असतं पण त्याच्या पलीकडे जाऊन जी सामाजिक जबाबदारी राजकीय सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते म्हणून आमची आहे ती पार पाडण्याचा प्रयत्न या मेळाव्यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत आपण आज तिसऱ्या मुंबईमध्ये आहोत आपण पनवेल उरण पेण खालापूर कर्जत अलिबाग हा जो भाग तिसरा मुंबई म्हणून ओळखला जाणार आहोत तिथे या समस्या आहे त्याच्याविषयी आपण चर्चा करतोय आणि नवी मुंबई हे आपल्यासाठी शिकण्यासाठी फार चांगलं उत्तम उदाहरण आहे नवी मुंबईमध्ये आज आपण पाहतो की विकास एका सीमेपर्यंत झालेला आहे आणि तिथे जमिनीच्या किमती देखील अतिशय उच्च झालेल्या आहेत पण नवी मुंबई जिथे प्रामुख्याने सिडकोनी विकास घडवून आणला या विकासामध्ये औद्योगिकरण झालं रिअल इस्टेट फार मोठ्या हो प्रमाणात विकसित झालं आज तिथे तुम्ही जर पाहाल तर नेरूळ सारख्या ठिकाणी तीनशे कोटी रुपये एकरनी प्लॉट विकला जातो जो आपल्या स्थानिकांकडनं दहा वीस तीस हजार रुपये एकरमधून घेण्यात आला होता आज आपल्या स्थानिकांची परिस्थिती काय आहे तर आपले स्थानिक तिथे तुम्हाला वॉचमॅन म्हणून नोकरी करताना दिसतील महिला तिथे तुम्हाला मोलकणीची कामं करताना दिसतात आणि युवक जे सुशिक्षित आहेत ग्रॅज्युएट आहेत ते रिक्षा चालवताना दिसतात अशा प्रकारची जर परिस्थिती आपल्याला तिसऱ्या मुंबईमध्ये नको असेल तर आजपासून ह्या गोष्टीवरती काम करण्याची गरज आहे आज आपल्या लोकप्रतिनिधींमुळे इथे काही प्रमाणामध्ये आपल्याला ही परिस्थिती पाहायला मिळते त्या प्रकारची परिस्थिती आपल्याला तिसऱ्या मुंबईमध्ये येत्या काळामध्ये घडवायची नाहीये म्हणून आपला सातत्याने प्रयत्न असणार आहे गेल्या पाच महिन्यामध्ये जवळजवळ आम्ही सहा रोजगार मेळावे घेतलेत आणि आमचा मानस असणार आहे की दर महिन्याला आपल्याला एक ते दोन मिळावे विविध तालुक्यांमध्ये घडून आणायचे त्याच्यातनं या संधी निर्माण करून द्यायच्यात आज आपण परस्पर विरोधी भूमिका पाहतो काय पाहतो की फार मोठ्या प्रमाणावर औद्योगिकरण होत आहे तिसऱ्या मुंबईमध्ये अनेक साऱ्या कंपन्या येतात कारखाने येत आहेत आय टी पार्क्स येत आहेत इन्फ्रास्ट्रक्चर येत आहे या एअरपोर्टच्या आजूबाजूला तुम्ही पाहताय ब्रिजेस रोड कॉरिडोअर जे प्रकल्प चालू आहेत असं सगळे असताना एवढे सगळा विकास घडत असताना स्थानिकांना त्याच्यामध्ये बिलकुल देखील स्थान नाही आमची प्रमुख भूमिका आहे सातत्याने की स्थानिकांना हे प्राधान्य मिळालच पाहिजे हा त्यांचा अधिकार आहे हक्क आहे त्यांना तो मिळून आपण देणारच त्याचबरोबरीने जिथे कुठे अधिक वाढीव जॉब असतील त्याच्यामध्ये इतरांनी देखील याला काहीच हरकत नाही आणि त्याच्यासाठी हा मंच खुला आहे आपण असं म्हणत नाही की फक्त स्थानिकांनाच नोकऱ्या सगळ्यांना ती संधी मिळावी पण स्थानिकांना हे प्राधान्य मिळालच पाहिजे आजचा जो उपक्रम आहे ज्याच्यामध्ये ब्लिंकिट कंपनीमध्ये आपण या नोकऱ्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत ज्याच्यामध्ये कोणीही युवक ज्याला कुठली विशेष शिक्षणाची अट नाही थोडीफार इंग्रजी बोलता येत असेल त्याला आजच्याच नोकरी मिळेल अशा प्रकारचा हा रोजगार आपण उपलब्ध करून दिलेला आहे सातत्याने आपण हे प्रयत्न करणार आहोत उच्च शिक्षित लोकांसाठी देखील आम्ही विविध कार्यक्रम करणार आहोत पूर्वी टाटा स्काय सोबत एल आय टी सोबत गोदरेज सोबत एलआयसी सोबत आपण टायअप करून हे रोजगार मिळवून दिले येत्या काळामध्ये देखील हे कार्यक्रम आपण सातत्याने पाहणार आहोत आणि ही रोजगाराची समस्या जी आपल्या समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहोत तिला आपण मुळापासून नष्ट करणार आहोत शेतकरी कामगार पक्षातर्फे आम्ही आज पाचशे विद्यार्थी म्हणजे पाचशे बेरोजगारांना नोकरी भरतीचं आम्ही आज नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये कोणी दहावी बारावी असू देत आय टी आय केलेले विद्यार्थी असू देत यांना प्रथम पाहिजे आजच्या आजच त्यांना पाचशे लोकांना आम्ही नोकरी देण्याचं संकल्पना लादलेली आहे आणि आज जर तुम्ही पाहत असाल मोठ्या प्रमाणात उत्साहाने लोक येत आहेत याचा ये उद्देश एवढाच बघायचा आहे आपल्याला का एवढी लोक आज बेरोजगार आहेत आणि ह्या बेरोजगार लोकांना कुठेशी तरी शेतकरी कामगार पक्षाने जो पवित्र उचललेला आहे पाऊल का यांना जवळजवळ शंभर टक्के लोकांना आम्ही भरती केले जाईल हे उद्देश ठेवून आम्ही हे काम करत आहे